हाय फ्रेंड्स, कसे आहात? एक वस्तू चारशे ऐंशी रुपयाला विकल्यामुळे वीस टक्के तोटा होतो आणि तीच वस्तू जर तीस टक्के नफा मिळवण्यासाठी जर विकायची ठरवले तर तिचा दर काय असायला पाहिजे? तर बघूया आपल्याला काय करावं लागेल. चारशे ऐंशी रुपयाला विकली तर वीस टक्के तोटा होतो, म्हणजे आपण असं समजूया तिची खरेदी किंमत काढण्यासाठी समजा ती वस्तू शंभर रुपयाला असेल आणि वीस टक्के तोटा होतो शंभर रुपयावर, म्हणजे ऐंशी रुपया ऐंशी रुपयाची तिची विक्री किंमत झाली. तिची विक्री किंमत आहे ऐंशी रुपये आणि मग
चारशे ऐंशी रुपये विक्री किंमत आहे. समजामध्ये समजलेलं आहे शंभर रुपयाची वस्तू ऐंशी रुपयाला विकायची आहे वीस टक्के तोट्याने. तर बघा.
तर मग त्या त्या वस्तूची आपल्याला मूळ किंमत मिळेल. पहा, हा शून्य कटतो, हा शून्य कटतो, आठ आठ सहा अठ्ठेचाळ म्हणजेच सहा गुणाकारामध्ये शंभर इथे शिल्लक राहतात आणि सहा एके सहा म्हणजे सहाशे रुपये. त्या वस्तूची खरी किंमत आहे सहाशे रुपये. ही आहे तिची मूळ किंमत. आणि सहाशे रुपयाची वस्तू आता ही तीस टक्के नफा तिच्यावर मिळवायचा आहे, म्हणजे मग ती किती रुपयाला विकावं लागेल? मग तुम्हाला हे काढावं लागेल की जर सहाशे रुपयाची वस्तू असेल तर तिचे तीस टक्के म्हणजे किती होतात? तर मग सहाशेची तीस टक्के काढूया. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, शिल्लक राहतं सहा गुणाकारामध्ये तीस, साहित्रिक अठरा म्हणजे एकशे ऐंशी रुपये. तर सहाशे रुपयाच्या वस्तूवर तीस टक्के म्हणजे एकशे ऐंशी रुपये. आता ती वस्तू तीस टक्के नफ्याने विकायची आहे, म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत सहाशे रुपये आहे आणि तीस टक्के नफा म्हणजे एकशे ऐंशी रुपये आहे. अर्थातच सहाशे आणि शंभर सातशे आणि वरचे राहिलेले ऐंशी सातशे ऐंशी, म्हणजे ती वस्तू सातशे ऐंशी रुपयाला जर विकली म्हणजेच तिच्यावर आपल्याला प्रश्नामध्ये विचारल्यासारखं की तीस टक्के नफा मिळेल. अशा प्रकारे हे त्याचं उत्तर आहे. पहा, इथे ऑप्शनमध्ये सातशे ऐंशी हे तीन नंबरचं ऑप्शन आहे. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. मित्रांनो, हा प्रश्न तुमच्यासाठी. चाळीस टक्के नफा मिळवून एक वस्तू एकोणीसशे साठ रुपयेला विकली तर ती वस्तू दहा टक्के तोट्याने विकली तर त्या वस्तूची विक्री किंमत सांगा. तर ऑप्शन आहे चौदाशे, बाराशे, बाराशे साठ आणि एकशे तीस. ऑप्शन पहा, प्रश्नाचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये टाका. धन्यवाद.